तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe and vlog. तर आज मी तुम्हाला उपवासाचे साबुदाणा रिंगस् बनवून दाखवणार आहे. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर बघा छोटीच वाटी आहे. तर तर त्या एका वाटीने मी एक वाटी शाबू घेतलेला आहे आणि तो आता एका पात्रामध्ये आपल्याला ओतून घ्यायचा आहे. तर मी एका पात्रामध्ये तो साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हा दोन तीन पाण्याने स्वच्छ असा साबुदाणा हा धुवून घ्यायचा आहे. तर याच्यावरचं जे पाणी आहे तर ते आपल्याला नितळून घ्यायचं आहे. तर हा साबुदाणा मी दोन पाण्याने धुवून घेत आहे आणि याच्यावरचं अलगद हे पाणी आपल्याला नितळून काढायचं आहे. तर इथं मी एक पाण्याने असं म्हणजे धुवून घेतलेलं आहे आणि परत एकदा पाण्याने मी परत धुवून घेते आणि परत त्या साबुदाण्यावरचं हे पाणी हलकंसं असं मी नितळून घेतलेलं आहे आणि परत त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, अर्धा कप, आणि ते भिजत घालायचं आहे. तर हा साबुदाणा आपल्याला रात्रभर असाच भिजत घालायचा आहे. तर आता एक रात्र झालेला आहे. तर पाहू शकतात इथं साबुदाणा आपला असा मऊसूत असा भिजलेला आहे. तर पाहू शकतात बघा किती छान असा साबुदाणा हा भिजलेला आहे. असा साबुदाणा आपल्याला पाहिजे आहे, म्हणजे आपले उपवासाचे साबुदाण्याचे रिंगस् जे आपण बनवणार आहेत ते खूपच छान असे फुलतात. जर साबुदाणा व्यवस्थित भिजला नाही तर मग साबुदाण्याचे आपले जे रिंगस् बनवणार आहोत तर ते जास्त असे फुलणार नाहीत तळल्यानंतर. तर आपला बघा खूपच मस्त असा साबुदाणा हा भिजवून घेतलेला आहे. तर हा आता मी बाजूला ठेवते. तर आता इथं आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर ते मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हा जो साबुदाणा आहे तर हा साबुदाणा आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा घालून हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर बघा इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा साबुदाणा घेते. तर इथं भांड्यामध्ये बघा मी इथं थोडासा साबुदाणा घेतलेला आहे, जवळपास अर्ध भांडं आहे, थोडंसं कमी. तर आता या वाटीनेच आपण साबुदाणा एक वाटी घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला हा जो साबुदाणा पूर्ण बारीक मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर तो साबुदाणा बारीक करण्यासाठी आपल्याला पाणी किती लागणार आहे तर ते या वाटीनेच घ्या, म्हणजे नंतर आपल्याला शिजवण्यासाठी पाणी टाकता येईल बरोबर, नाही तर मग कमी जास्त होईल प्रमाण, तर मोजूनच घ्या. तर इथं मी सुरुवातीला एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे या साबुदाण्यामध्ये.
आणि आपल्याला हा आता मिक्सरला एकदम बारीक याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्याच्यात साबुदाणा अजिबात ठेवायचा नाही. तर तो मिक्सरला बारीक फिरवून घेतलेला आहे. तर पाहू शकतात किती बारीक अशी मी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही म्हणताल की हे इडलीसारखं बारीक करून घ्यायचं का, तर नाही, साबुदाणा हा आपल्याला खूपच बारीक बनवून घ्यायचा आहे मिक्सरला फिरवून. आपण इडलीसाठी जे बॅटर बनवतो तर ते मिश्रण असतं, तर ते थोडंसं असं रवाळ असतं, थोडंसं मोठं असतं. तर आपल्याला हे एकदम जेवढं होता होईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथं हे मोठं पातेलं घेतलेलं आहे. तर ही जी आपण बारीक मिश्रण करून घेतलेलं आहे, पेस्ट बनवून घेतलेली आहे साबुदाण्याची, तर ती आपल्याला काय करायचं, घेताना मोठंच पात्र घ्यायचं, पातेलं, जे की आपल्याला नंतर बदलण्याची गरज नाही पडणार. कसं मग उगं भांडे खराब करण्यापेक्षा मग घेताना सुरुवातीला आपल्याला कसं शिजवण्यासाठी जे पात्र घ्यायचं आहे किंवा पातेलं, तर तेच घ्या. तर बघा मी ते पातेल्यामध्ये घेतलं आणि परत दुसऱ्या भांड्यामध्ये परत साबुदाणा थोडासा घेते आणि परत थोडं थोडं पाणी घालून बघा हे एक वाटी साबुदाणा आहे, तर हे आपल्याला तीन वेळेस मिक्सरला फिरवून घ्यावं लागणार आहे. तर मी अगोदर एका भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आणि आता परत या भांड्यामध्ये थोडंसं पाणी त्या वाटीतलं थोडं राहिलं होतं आणि परत एक वाटी मी घेत आहे. म्हणजे असं करून आपल्याला दोन वाट्या पाणी लागणार आहे. तर हे पूर्ण साबुदाणा मिक्सरला फिरवण्यासाठी बारीक करून घेण्यासाठी आपल्याला दोन वाट्या पाणी लागतंय. तर बघा या भांड्यामध्ये मी परत थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि जसं की आपण हे पहिलं भांडं मिक्सरला फिरवून घेतलं तर तसंच आपल्याला हे पूर्ण बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात इथं मी दोन वेळेस मिक्सरला थोडा थोडा साबुदाणा करून असा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि आता जो शेवटी थोडासा साबुदाणा राहिलेला आहे तर तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला आणि वाटीमध्ये जेवढं पाणी राहिलेलं आहे त्यातलं थोडंसं शिल्लक ठेवलं आणि ते मी मिक्सरच्या भांड्यात ओतून मी ते पण बारीक करून घेत आहे. तर जवळपास आपल्याला दोन वाट्या पाणी लागलेलं आहे. तर बघा इथं पण आता ही तिसरी बॅच पण मी बारीक करून घेतलेली आहे. तर आपला इथं साबुदाणा मी पूर्ण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आणि जे आपण आता दोन वाट्या पाणी घेतलेलं होतं त्यात जे थोडंसं शिल्लक होतं तर तेच मी मिक्सरचं भांडं जे बघा हे त्याला साबुदाण्याचं जे मिश्रण आहे चिटकलेलं तर ते मी परत मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे ते पूर्ण निघतंय. असं करत आपल्याला बरोबर दोन वाट्या पाणी हे साबुदाणा बारीक करण्यासाठी वा दोन वाट्या पाणी लागलेलं आहे. तर आत्ता इथं आपल्याला परत आता याच वाटीने काय करायचं, दोन वाट्या पाणी लागणार आहे आपल्याला साबुदाणा बारीक करण्यासाठी. मी परत एकदा सांगते, आपल्याला हे मिश्रण पूर्ण शिजवण्यासाठी चार वाट्या पाणी लागणार आहे. तर त्यातलं आपण दोन वाट्या पाणी अगोदर मिश्रण बारीक करताना वापरलेलं आहे आणि परत आता एक वाटी टाकलेलं आहे आणि ही एक वाटी, असं आपल्याला चार वाट्या पाणी लागणार आहे. तर ही एक वाटी, तर आता दोन वाट्या पाणी आपण या बॅटरमध्ये घालवायचं आहे आणि ते घालून त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर अगोदरचं दोन वाट्या पाणी आणि आत्ताचं जे दोन वाट्या पाणी घातलेलं आहे तर हे आणि चवीपुरतं मीठ. तर आता आपल्याला हे मिश्रण पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे यातलं जे गोटुळ्या वगैरे राहतात तसे हे साबुदाणा कसं चिकट असतो, तर ते मिक्सरला फिरवल्या फिरवल्यामुळे त्याला अशा गोटुळ्या वगैरे राहतात, तर ते आपल्याला सगळ्या अशा मऊ करून घ्यायच्या आहेत. तर मी आता इथं पूर्ण बघा एकजीव असं हे मिश्रण एकसारखं करून घेतलेलं आहे असं ढवळून. तर पाहू शकता त्याच्यामध्ये एकही गुटुळी वगैरे अजिबात राहिलेली नाही. आता इकडे गॅस चालू केलेला आहे आणि आता आपल्याला हे जे मिश्रण आहे तर याला काय करायचं, सुरुवातीला गॅस थोडासा जास्त फुल करायचा आहे, दोन ते तीन मिनिट फुल करायचा आणि याला उकळी आणून घ्यायची आहे. तर उकळी येईपर्यंत गॅस आपल्याला थोडा फुल ठेवायचा आहे आणि सारखं आपल्याला हे मिश्रण ढवळत राहायचं आहे, नाहीतर हे साबुदाण्याचं कसं हे मिश्रण खाली चिटकतं पातेल्याला लगेच, तर आपल्याला चमच्याने सारखं हे ढवळत राहायचं आहे, खाली अजिबात चिकटून द्यायचं नाही, नाहीतर ते तळाला लगेच चिटकतं. आणि उकळी आली की लगेच गॅस आपल्याला कमी करायचा आहे, एकदम मंद आचेवर आपल्याला नंतर हे मिश्रण जवळपास दहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर आता उकळी यायला लागलेली आहे, तर पाहू शकतात हे मिश्रण असं फुगल्यासारखं दिसतंय. तर मग मी लगेच गॅस थोडासा कमी केलेला, एकदम म्हणजे मंद आचेवर ठेवलेला आहे. तर पाहू शकतात बघा उकळी आलेली आहे. तर ते शिजल्यासारखं जे आहे मिश्रण थोडं थोडं असं वर तुम्हाला अधूनमधून दिसत आहे थोडंसं, आहे का. तर त्याच्यामुळे मी गॅस थोडासा पटकन मंद आचेवरच ठेवला आणि आता आपल्याला मंद आचेवरच हे मिश्रण जवळपास दहा ते बारा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. अजिबात खाली चिकटून द्यायचं नाही, सारखं चमच्याने असं ढवळत राहायचं आहे, नाही तर मग तळाला पटकन चिटकतो हा शाबू. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तर तसं हे मिश्रण आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे. आणि बघा पाच मिनिटांनंतर हे जे मिश्रण आहे तर बघा हे शिजायला लागलेलं आहे, तुम्हाला साईडने दिसत असेल असा काचेसारखा कलर तुम्हाला झालेला दिसत आहे.
आणि जिथं शिजलं नाही तिथं असा पांढरा दिसतो आणि जिथं थोडंसं खालून अशी तळातून अशी उकळी आलेली आहे तर तिथं थोडासा असा ट्रान्सपरंट कलर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये जसा दिसत आहे तसा. तर बघा आता हे जसजसं हे मिश्रण शिजत आलेलं आहे तसतसं याला घट्टसरपणा यायला लागलेला आहे. बघा मिश्रण अगोदर खूपच असं पातळ होतं आणि जसजसं शिजल तसतसं हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर याच्यामध्ये पाणी बिलकुल तुम्ही कमी पण घालू नका आणि जास्त पण नका. मी जेवढं प्रमाण सांगितलेलं आहे ते योग्य प्रमाण आहे. तर पाहू शकतात आता आपला ह्या मिश्रणाचा कलर चेंज झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. बघा असा काचेसारखा तुम्हाला कलर असा चमक आलेली दिसत असेल आणि मस्तपैकी हे मिश्रण आपलं शिजत आहे. फक्त आपल्याला चमच्याने सारखं हे मिश्रण हलवत राहायचं आहे, अजिबात खाली तळाला चिकटून द्यायचं नाही. आणि असा दाटसरपणा आलेला आहे. तर असंच आपल्याला मिश्रण पाहिजे आहे. म्हणजे आपले जे आपण साबुदाण्याचे रिंगस् बनवणार आहोत तर ते खूपच छान असे गोल गरगरीत आकाराचे बनतात. जास्त जर पातळ झालं तर आकार व्यवस्थित येणार नाही. आणि एकदम कमी गॅसवरच आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. बघा मस्तपैकी आपलं हे मिश्रण शिजत आलेलं आहे, पाहू शकतात. पूर्ण कलर असा चेंज झालेला आहे. आता आपलं मिश्रण बघा पूर्ण शिजलेलं आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपल्याला हे मिश्रण काय करायचं, थोडंसं थंड होईपर्यंत थांबायचं आहे. लगेच आपल्याला याचे रिंगस् बनवायला घ्यायचं नाही. हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं, म्हणजे जास्त पण असं थंडगार नाही करून घ्यायचं, थोडंसं कोमट होईपर्यंत थांबायचं आहे. तर बघा आता हे मिश्रण आपलं चांगलं कोमट झालेलं आहे आणि बघा किती असं घट्टसर झालेलं आहे आणखी परत. तर आपण जेव्हा गॅस बंद केला तेव्हा थोडंसं असं जरा पातळ दिसत होतं आणि असं जास्त आता थंड झाल्यानंतर परत जास्त असं घट्टसरपणा आलेला आहे. तर परत एकदा काय करायचं, थंड करून घेतल्यानंतर चमच्याने हे जे मिश्रण आहे ते पूर्ण आपल्याला चमच्याने हटून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे आपले रिंगस् व्यवस्थित बनतील, आपल्याला बनवायला सोपं जाईल. तर पाहू शकतात बघा किती छानपैकी असं आपलं इथं मिश्रण रिंगस् बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर रिंगस् बनवण्यासाठी इथं मी घेतलेलं आहे एक रव्याचं पॅकेट. तर तुम्ही इथं मिठाचं मिठाचं जरी पुडा असेल, त्याचं जरी पॅकेट असेल तर ते पण तुम्ही रिकामं असं करून घेऊ शकतात. आणि मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच आपल्याला हे असं कट करून घ्यायचं आहे. आणि खाली एक छोटासा ग्लास किंवा फुलपात्र वगैरे घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण जे आहे ते एक एक दोन दोन पळी असं घालून ह्या मिठाच्या पॅकेटमध्ये काय करायचं, एक ते दोन पळ्या हे मिश्रण घालायचं आहे असं दाबून, म्हणजे आपल्याला यातने रिंगस् बनवायचे आहेत. तर तुम्हाला या रिंगस् बनवण्यासाठी तुम्हाला कुठल्याही साच्याची किंवा मशीनची बिलकुल गरज नाही. तुम्ही अगदी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकीपट असे उन्हाळी वाळवणातील साबुदाणा रिंगस् बनवू शकतात आणि तुम्हाला कोणाची अशी मदतीला पण कोणाचीही गरज पडणार नाही आणि खूपच सोपी रेसिपी आहे. आणि नंतर काय करायचं, जे आपण हे मिश्रण भरायचं आणि त्याला एक रबर लावायचं. आणि इथं बघा मी एक हॉलमध्येच मेन कापड आतरून घेतलेलं आहे आणि कात्रीने आपल्याला जे हे आपण मिश्रण भरलं आहे तर त्याच पॅकेटचा खालून थोडासा कोपरा असा मी कात्रीने जसा कट केलेला आहे व्हिडिओमध्ये तर तसंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला लगेच रिंगस् बनवायला घ्यायचं आहे. तर पाहू शकतात बघा मी कशा रिंगस् बनवते आणि अगदी झटकीपट अशा ह्या रिंगस् बनतात. अगदी खूपच सोपं आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. फक्त गोल गरगरीत आपल्याला ह्या रिंगस् बनवायच्या आहेत आणि पटपट ह्या रिंगस् होतात, पाहू शकतात. आणि खूपच सोपी रेसिपी आहे. आणि मी हे घरामध्येच मी फॅनच्या हवेलाच हॉलमध्ये बघा एक दिवस अशाच सुकवून घेणार आहे. बघा किती सुंदर अशा आपल्याला ह्या रिंगस् बनवता येतात. आणि फक्त एक वाटी साबुदाण्यापासून पूर्ण एक ताट भरून ह्या रिंगस् होतात. बघा किती छान अशा रिंगस् मी इथं बनवलेल्या आहेत. करायलाही खूप सोपी आहे ही रेसिपी, एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. आणि हे मिश्रण बघा किती छान असं शिजलेलं आहे. तर मी जे हे मेन कापडावर जी बनवत आहे ह्या रिंगस्, तर बघा तर तो पॉलिथिनचा आणि ह्या रिंग्सचा आपला एकच कलर दिसत आहे, जास्त अशा उमटून ओळखायला पण येत नाहीत, एवढं आपलं हे मिश्रण छानपैकी शिजलेलं आहे. तर त्याचा बघा ट्रान्सपरंट असा कलर आलेला आहे. तर बघा अशाच आता मी पूर्ण रिंगस् बनवून घेणार आहे. आणि ह्या रिंगस् बनवायला काय जास्त वेळ लागत नाही, झटकीपट होतात आणि फटाफट बनवायला पण येतात.
आता इथं मी पूर्ण रिंगस् बनवून घेतलेले आहेत. तर इथं आपल्या रिंगस् बनवून झालेले आहेत. तर पाहू शकतात बघा किती मोठ्या ह्या रिंगस् झालेल्या आहेत. फक्त एक वाटी साबुदाण्यापासून पाहू शकतात आणि पांढऱ्या शुभ्र अशा आलेल्या आहेत. तर ह्या एक दिवस मी फॅनच्या हवेला सुकवून घेते आणि नंतर आपल्याला उन्हामध्ये दुसऱ्या दिवशी वाळवून घ्यायचे आहेत. आणि एक दिवस फॅनच्या हवेला सुकवून घ्यायच्या आणि नंतर पलटी करायच्या. पलटी म्हणजे ते अशा सुकून कडक होतात आणि नंतर दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये आपल्याला वाळायला घालायच्या आहेत. आणि ह्या लगेच वाळतात, पण एक दिवसात अशा कडक वाळतात फॅनच्या हवेला. फक्त नंतर कसं जाळी वगैरे लागू नये वर्षभर म्हणून आपल्याला उन्हामध्ये एक दिवस वाळवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात एक दिवस मी ह्या फॅनच्या हवेला पूर्ण रिंगस् अशा दिवसभर उन्हामध्ये सॉरी फॅनच्या हवेला सुकवून घेतलेले आहेत. तर पाहू शकतात किती अशा कडक वाळलेल्या आहेत फॅनच्या हवेनेच. तर पाहू शकतात. आणि बघा आता मी पलटी करून घेते, म्हणजे काढून घेते ह्या, तर लगेच उलटतात, अजिबात चिटकत नाहीत. फक्त आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित शिजलं पाहिजे. आणि पाण्याचं जे प्रमाण आहे तर मी व्हिडिओमध्ये जसं सांगितलं, जेवढं प्रमाण सांगितलं तुम्ही तेवढंच पाणी घाला, जास्त घालू नका आणि कमी पण घालू नका, म्हणजे तुमच्या रिंगस् अजिबात बिघडणार नाहीत. तर बघा किती पटपट अशा ह्या रिंगस् निघतात, अजिबात चिटकत नाहीत, त्याचे कुटके पडत नाहीत, मोडत नाहीत, काही नाही. बघा किती झटकीपट निघतात. आणि मी ह्या पूर्ण रिंगस् काढून घेते आणि एक दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेते. आता इथं रिंगस् मी पूर्ण काढून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला ह्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. तर इथं पाहू शकतात बघा मी एक दिवस उन्हामध्ये ह्या रिंगस् वाळवून घेतलेल्या आहेत आणि किती पांढऱ्या शुभ्र आणि अशा चमकदार अशा आपल्या इथं रिंगस् वाळून तयार झालेल्या आहेत. कडकडीत उन्हामध्ये मी एक दिवस ह्या रिंगस् वाळवून घेतल्या. तर बघा किती सुंदर आणि गोल गरगरीत अशा ह्या रिंगस् बनलेल्या आहेत. अगदी खायला कुरकुरीत आणि बनवायला तर अगदी खूपच सोप्या या रिंगस्. तर तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा.
आणि पाहू शकतात एक वाटी साबुदाण्यापासून किती मोठे ह्या रिंगस् इथं तयार झालेले आहेत आणि दिसायला पण खूपच आकर्षक अशा दिसतात. तर चला मग उशीर न करता मी लगेच तुम्हाला त्या तळून पण दाखवते किती फुगतात ते. तर इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण ह्या रिंगस् तळून घेणार आहोत. तर पाहू शकतात बघा किती छान अशा कढईमध्ये किती फुलतायत ते तेलामध्ये टाकले की, आणि किती अशा पांढऱ्या शुभ्र अशा या रिंगस् आपल्या इथं तळलेल्या आहेत. बघा किती छान अशा फुलतात. तर मी परत आणखी थोड्याशा तळून दाखवते. आणि खायला अगदी जिभेवर टाकताच ह्या रिंगस् विरघळतात. तर एकदा तुम्ही नक्कीच ही रेसिपी बनवून बघा. बघा तेलात किती उगत दोन चार टाकल्या तर अशी कढई फुल भरते, एवढ्या ह्या रिंगस् फुलतात, अगदी दोन तीन पटीने फुलतात. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय सर्वांना.